मल्लेवाडीत मंगोबा मंदिरात चोरी, देवाच्या अंगावरील दागिने लंपास, चार घरे फोडून रोकड सोन्याचांदीवर हात साफ. मल्लेवाडी तालुका मिरज येथे सोमवारी मध्यरात्री झालेल्या चोरीमुळे गावात खळबळ उडाली आहे. मंगोबा मंदिरात पुजारी विशाल क्षीरसागर यांनी रात्री बारा वाजता पूजा करून मंदिर बंद केले होते. मंगळवारी सकाळी सहा वाजता मंदिरात आले असता दरवाजाची कडी तुटलेली आढळली. आत पाहणी केली असता देवाच्या अंगावरील दोन सोन्याचे चेन, दोन सोन्याचे बदाम, अर्ध्या तोळ्याची पेटी असा सोन्याचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचे निदर्शनास आले. फक्त मंदिरच नाही तर याच रात्री चोरट्यांनी गावातील चार पाच घरे फोडून रोकड व दागिने चोरी गेल्याचे उघड झाले आहे. भास्कर क्षीरसागर यांच्या गोठ्यातील एक शेळी, प्रदीप भोसले यांच्या घरातून तब्बल तीस हजार रुपये रोकड, तर पिंटू मल्हारी शिंदे यांच्या घरातून साडेतीन ग्राम सोने, चार भार चांदी व वीस हजार रुपये रोख चोरट्यांनी पळवले. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक Ajit Seeth, P S I Pandurang Munde, स्थानिक गुन्हे शाखा व श्वानपथक उपस्थित होते. या सलग चोरीच्या घटनांमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
काल बावीस तारीख मंगोबा मंदिरमध्ये काल देव बसल्यात. रात्री बारा वाजूस तर आपले गाणं बिणं वया वया धनगर वया चालू होत्या. बारानंतर आपले लोक गेल्यानंतर आपले बाहेरलं कुलूप कापून आपल्या देवाचं काय थोडं दागिने बिगिने जरा आपले गे दागिने ते गेल्यात.
काल मंगोबा मंदिरमध्ये रात्री रात्री मंगोबा मंदिरमध्ये काल देव बसला असताना देवाचे जे काय दागिने होते ते देवाला काल दागिने घालण्यात आले होते. ते पण दागिने काल सगळे चोरीला गेलेले आहेत. अंदाजे तरी पण एक पाच सहा तोळ्याच्या आसपास हे दागिने होते. तर अशा प्रकारच्या भरपूर चोरी काल मल्लेवाडी गावामध्ये झालेल्या आहेत. दोन तीन ठिकाणी घरफोडी व देवाचे दागिने असे चोरीला गेलेले आहेत. तरी प्रशासनाने लवकरात लवकर त्याची दखल घेऊन या चोरीचा छडा लवकरात लवकर लावावा अशी आम्ही गावकऱ्यांच्या वतीनं व समस्त धनगर समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो आम्ही.